समोर मराठी साहित्यामध्ये जे संत होऊन गेलेत, जे अग्रणी स शीर्ष अग्रणी संत आहेत, त्यांचे नाव आहे नामदेव महाराज, संत नामदेव, संत जनाबाई, संत चोखामेळा यांची महत्त्वता आणि समाजजीवनातील त्यां कृतीशील बुद्ध बुद्ध हा शब्द वापरलेला आहे, यांच्या याबद्दल आपण बोलूया. मराठी साहित्यामध्ये ब्राह्मधर्मीय लोकांनी, ब्राह्मणी साम्य साहित्यिकांनी मुकुंदराज आणि ज्ञान संत ज्ञानेश्वर महाराज यांना अग्रस्थानी मानलेलं आहे, साहित्याच्या अग्रस्थानी. मुकुंदराज यांचा जन्म बारा शत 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 शताब्दीमधला आहे. ज्ञानेश्वर यांचं कालखंड आहे बारा आठ पंच्याहत्तर ते दोन बारा शहाण्णव हा कालखंड आहे ज्ञानेश्वर महाराजांचा. त्याच कालखंडामध्ये संत नामदेव महाराज झालेत. हे नामदेव महाराज ज्ञानेश्वर महाराजपेक्षा वयाने मोठे आहेत. ते सव्वीस दहा सत्तर ते तीन सात पन बाराशे पन्नास असा त्यांचा कालावधी आहे. पण नामदेव महाराजापेक्षाही वरिष्ठ वयाने संत जनाबाई आहेत. त्या त्या आहे बाराशे अठ्ठावन्न, त्यांचा जन्म आहे बाराशे अठ्ठावन्न ते तेराशे पन्नास, म्हणजे त्यांच्या आधीचे आहेत त्यांना. तर संत जनाबाईंचा कान जे आहे, हे ह्या जनाबाई ह्या महा ह्या महार आहेत, आपल्या ह्या शिंपी आहेत. नामदेव महाराज हे शिंपी आहेत. संत चोखामेळा महाराज हे महार आहेत. त्यांचा कालखंड आहे बाराशे त्र्याहत्तर ते तेराशे अडतीस. हा कालखंड समजून घ्यावा लागणार आहे. या सर्वांचा कालखंड समजावा लागेल. मग अग्रणी अग्र मराठी साहित्यातील अग्रणी कवी कोण हा आमचा प्रश्न आहे. कारण अग्रणी कवी नामदेव महाराज, जना संत जनाबाई, संत नामदेव महाराज आणि संत चोखामेळा यांना स्थान का देण्यात आलं नाही हा आमचा प्रश्न आहे. आता आपण त्यांचं जे त्यांचं जाऊ ज्ञानेश्वर महाराज आणि मुकुंदराज यां यांना यांनी महत्त्व दिलेलं आहे मराठी साहित्यिकांनी, हे ब्राह्मणी साहित्यिकांनी. आता यानंतर जे अन्य साहित्यिक होते त्यांच्याही आपला विचार करावा लागेल. संत नरहरी सोनार जे सोनार जातीचे होते, संत सोराबाई, संत निर्मलाबाई, संत कर्ममेळा हे संत हे जे संत सोराबाई, संत निर्मलाबाई आणि संत कर्ममेळा हे कोण आहेत? महार आहेत. ब्रह्मजातीचे संत एकनाथ महाराज वाणी समाजाचे संत तुकाराम महाराज हे सोळाव्या शतकात आहेत, बाकी हे चौदा शतकात आहेत. आणि तुकाराम महाराजांचे लेखन करणारे बा तुकाराम महाराज अभंग लिहायचे, ते लेखन करणारे संत दग संत जगनाडे महाराज यांना मात्र दुर्लक्षित केलं गेलं. आता हे प्रश्न पडला की संत तुकाराम महाराजांबद्दल विशेष आपला उल्लेख समजून घ्यावा लागणार आहे, संत तुकाराम महाराजांचा कालखंड, कारण त्याच कालखंडामध्ये रामदास स्वामी आलेले आहेत, जन्म त्यांचा जन्म झालेला आहे. आणि त्यांच्या आधी रामदास स्वामीच्या आधी ब्राह्मण समाज एकनाथ महाराज आहेत, त्यांचेच नातेवाईक आहेत, पण त्यांच्याकडे दुर्लक्ष होत आहे. पण रामदास स्वामीला रामदास स्वामीचा उदोउदो होतो असं समजून घ्यावं लागणार आहे. तुकाराम महाराजांना वैकुंठ गमन दाखवत आहे, विमानाने विमानाने काय केलं, वैकुंठ गमनात गेलेले आहेत तुकाराम महाराज. हे समजायचं आपल्याला. शिवाजी महाराजांनी तुकाराम महाराजांना आपला गुरु मानलेला आहे, पण ब्राह्मणी साहित्याने काय केलं आहे, रामदास स्वामीला गुरु मानला, कारण त्यांच्या हातामध्ये सर्व काही होतं, प्रचार माध्यम त्यांच्याकडे होतं, त्यांनी त्यांना गुरु मानलं. परंतु रामदास स्वामींनी ना गुरु कधी भेट झालीच नाही आहे शिवाजी महाराजांची. शिवाजी महाराजांनी रामदास आपले देव त्यांना ज्या राज्यकारभार चालवायचा होता ते तेव्हा ते काय केलं, तुकाराम महाराज यांचा आशीर्वाद घेऊन त्यांनी राज्यकारभार सुरुवात राज्यकारभाराला सुरुवात केलेली आहे. हे आपल्याला समजून घ्यावं लागणार आहे, कारण ही जी मंडळी आहेत मुकुंदराज, संत ज्ञानेश्वर, रामदास स्वामी, ही काय करतात, ब्राह्मणी व्यवस्थेचे पोषक आहेत. मुकुंदराज, संत ज्ञानेश्वर आणि रामदास महास्वामी रामदास स्वामी हे ब्राह्मणी व्यवस्थेचे पोषक आहेत. जे बाकी संत आहेत हे मात्र तथागत बुद्धाला शरण गेलेले आहेत, हे समजून घ्या. बाकी जे संत आहेत हे तु बुद्धाला शरण गेलेले आहेत. आता आपण त्यांच्याबद्दल थोडेसे काही त्यांच्या श गाथा ऐकूया. संत नाराज संत नामदेव महाराज म्हणतात, मध्ये झाले मौन, मध्ये झाले मौन देव निज द्यावी, मध्ये झाले मौन देव निज घ्यावी, बौद्ध ते म्हणून नावे रूपे. हे तू हे कोण म्हणतात, नामदेव महाराज म्हणतात. काय म्हणतात, मध्ये झाले मौन देव देव निज घ्यावी, बुद्ध ते म्हणून नाव रूपे. पुन्हा दुसऱ्या एका अभंगात काय म्हणतात ते नामदेव महाराज, बुद्ध अवतारी आम्ही झालो संत, बुद्ध अवतारी आम्ही झालो संत, वनावया माते वनावया मात नामा म्हणे, वनावया मात वनावया मात नामा म्हणे. हे आहेत नामदेव महाराज.
त्यानंतर ब्राह्मण समाजाचे संत एकनाथ महाराज काय म्हणतात? ब्राह्मण समाजाचे संत एकनाथ महाराज काय म्हणतात ऐकून घ्यायचं. नवा बै नवा वैसे स्थिररूप, नवा वैसे स्थिररूप तथा नाम तया नाम बौद्ध तया नाम बौद्धरूप. काय म्हणतात नामदेव महाराज, एक एकनाथ महाराज? नवा रूप नव नवा जसे स्थिररूप तया नाम बौद्धरूप. हे समजून घ्या. यामध्ये अजून काय म्हणतात ते, संत तया दारी संत तया दारी तिष्ठताती निरंतरी. हे नाम हे एकनाथ महाराज म्हणतात निरंतरी म्हणजे निरंजन निरंजन निरंजना जो नदी होती बुद्ध सिद्धार्थाच्या काळातील, त्याचा उल्लेख कोण करतात? एकनाथ महाराज करतात. समजून घ्यायचं आहे. त्यानंतर नामदेव परिवारातील संत नामदेव परिवारातील जनाबाई का म्हणते, होऊन्या कृष्णकंस वधियेला, होऊनही कृष्णकंस वधियेला आता बुद्ध झाला सखा माझा, आता बुद्ध झाला सखा माझा. हे कोण म्हणते? जनाबाई म्हणजे नामदेव परिवारातील जे वरिष्ठ आहेत ती बोलते. दुसऱ्या अभंगात जनाबाई म्हणते, ऐसा कष्टी होऊनही बौद्ध राहिलासी, ऐसा कष्टी होऊनही बौद्ध राहिलासी. जनाबाईचे वाक्य आहे ते बरं अभंगामधले, समजून घ्यायचं. वाणी समाजाचे संत तुकाराम महाराज म्हणतात, संत तुकाराम महाराज म्हणतात, ऐकून घ्यायचं, नावे रूप अंगी लावला, नावे रूपी अंगी लावला विटाळ, नावे रूपी अंगी लावला विटाळ, होते ते निर्मळ शुद्ध बुद्ध. नावे रूपे अंगी लावला विटाळ, नावे अंगी नावे रूपी अंगी लावला विटाळ, होते ते निर्मळ शुद्ध बुद्ध. हे तुकाराम महाराज म्हणतात. दुसऱ्या अभंगात ते का आपला तुकाराम महाराज, शुद्ध त्याशी शुद्ध बुद्ध व्हावे, शुद्ध त्याशी बुद्ध शुद्ध त्याशी बुद्ध शुद्ध बुद्ध व्हावे. हे कोण म्हणताय? तुकाराम महाराज. त्यानंतर सोनार समाजाचे संत नरेश सोनार, तिथे गरुड खंब आहे पंढरपूरला, तो अशोकस्तंभ आहे, तिथे घासतात हे करतात आणि ते नावं मिटवून आले. म्हणून संत नरहरी सोनार काय म्हणतात, वैकुंठीचा वैकुंठीची खुणं, वैकुंठीची खुन रणखांब आहे जाणं, वैकुंठीची खुन रणखांब आहे जाणं, खांबाशी भेटती जन, खांबाशी भेटती जन, शिलेवरी लोळत जाणं, शिलेवर शिले शिलेवरी लोळत जाणं. पाप तापही जळावे, पाप तापही जळावे, संत तनी नरे डोळे. हे जे त्याच्यामुळे त्याचे खूप मोठी अभंग आहे, ते तेवढं लिहिलं नाही कारण इथे मर्यादा आहेत. महासमाजाचे संत महा चोखामेळा म्हणतात, यांची पत्नी चोखामेळा जे आहेत महाराज आहेत त्यांची पत्नी सोराबाई म्हणते, देह असूनही तुझी देही, देह असूनही तुझी देही सदा समाधिस्थ राही, पाहते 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 पाहणे गेले दुरी, पाहते पाहणे गेले दुरी, मने चोखियाची मारी. हे प्रेम आहे तिचा चोखाबद्दल, चोखामेळाबद्दल ती प्रेम कशी बदलते, कारण आणि चोखामेळा समजून घ्यावं लागणार आहे, कारण सोराबाई आपल्या प्र पतीवर किती प्रेम करते हे समजून घ्यायचं आहे. त्यानंतर महासमाज संत चोखा म्हणतात, चोखा महाराज म्हणतात, चोखा चोखत निर्मळ, चोखा चोखत निर्मळ, तया अंगी नाही मळ, चोखा चोखाचा सागर, चोखा भक्तांची माऊली. म्हणजे हे चोखामेळांचे खूप काही अभंग आहेत, आपण नंतर कधी पुढे, कारण इथे वेळ बंधन आहे त्याच्यामुळे आपण बोलू आपण नंतर. पण ही समस्त संत मंडळी पंढरपूरच्या विठोबाला शरण गेलेली आहेत. विठोबा म्हणजे बुद्ध. त्यांना तल हां काही तल्लीन झालेले आहेत, तरी पण या सम हे त्यात काय आपल्या आपल्या वैचारिक मतभेद असू शकतात, विचार मतभेद असू शकतात, तरी पण त्या स त्या समस्त संतांनी त्यांच्याबद्दल जो विद्रोह केलेला आहे हा विद्रोह आपण नाकारणे बरोबर नाही आहे, कारण मराठी साहित्याने त्यांचा अन्याय केलेला आहे. कारण बुद्धाकडे ते लि गेलेले आहेत, त्यांचं ती त्यांची पद्धत वेगळी होती, आपली पद्धत वेगळी आहे, परंतु मराठी साहित्यांनी या मा संतांवर अन्याय केलेला आहे. तेव्हा आपल्याला त्यांच्या कांडाकडून चालणार कांडोळा करणे बरोबर होणार नाही. आता ब्राह्मणधर्मीय संत ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात ऐकून घ्या. ब्रह्मधर्म संत ज्ञानेश्वर आपल्या अभंगात म्हणतात, अवघाची संसार सुखाचा करीना, अवघाचा अवघाची सु अवघाची संसार सुखाचा करीना, आनंद भरीना तिन्ही लोके. पण रामदास स्वामी रामदास स्वामी घेऊया. पण रामदास स्वामी काय म्हणतात, संसार मुळीचा नासका, संसार मुळीचा नासका, विवेक करावा नेटका. समजून घ्या. पण त्यांना महा महान म्हटले जाते आपण, आणि यांचा विद्रोह समजून घेऊ आपण. आता तुकाराम महाराजांचा विद्रोह आपण समजू. तुकाराम महाराजांचा विद्रोह कसा म्हणतात, तुकाराम महाराज काय म्हणतात, नवसे कन्यापुत्र होती, नवसे कन्यापुत्र होती तरी का करणे लगे लागे पती. त्यात नवसानी पोरं झाले असते तर नवऱ्याची काय गरज पडली असती.
हे तुकाराम महाराज त्यावेळेस म्हणतायत. म्हणजे अंधश्रद्धा विरोधात बोलतायत तुकाराम महाराज. पुन्हा एका अभंगात म्हणतात तुकाराम महाराज, अभक्ता ब्राह्मण जळो, अभक्ता त्याला अभक्ता म्हटलं, अभक्ता म्हटलेलं, अभक्ता ब्राह्मणा जळो त्याचे तोंड, अभक्ता ब्राह्मण जळो त्याचे तोंड, काय त्याची दांड प्रसवली, तुका म्हणे ऐसे लंड त्याचे होऊन हाणून पोळा तोंड. म्हणजे या लोकांच्या विरोधात तुकाराम म्हणतात, म्हणून त्यांच्या विरोधात त्यांना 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 परिणाम भोगावा लागलेला आहे. तुकाराम महाराजांचा खून करण्यात आला आणि त्यांना यांनी काय म्हटलं, ब्राह्मणांनी म्हणले वैकुंठात गेले, विमानाने वैकुंठात गेले. तर समजून घ्या मित्रांनो, कारण यांनी बुद्धाचा प्र बुद्धाला बुद्धाचा प्रवाह बुद्धाच्या विचाराने ते चाललेत, त्यांचा मार्ग वेगळा होऊ शकतो, परंतु त्यांना त्यांनी त्यांच्या पद्धतीने विरोध केला, परंतु बुद्ध साहित्याला त्यांनी आपली बांधिलकी स्वीकारली होती बुद्ध साहित्याची, हे आम्हाला समजून घ्यावं लागणार आहे. अभि प्राचीन बौद्ध इतिहासात आम्ही जाऊ, तेव्हाही ब्राह्मणी व्यवस्थेने काय काय बदमाशी केली हे समजून घ्यायचे आहे. पाली आणि संस्कृत साहित्याचे जे शीर्ष अग्रस्थानी कोणी असेल साहित्याच्या, ते भदंत अश्वघोष अश्वघोष आहेत. त्यांचा कालखंड एकशे पन्नास त्र्याऐंशी इसवीपूर्व. आणि अश्वघोष हे दार्शनिक होते, बौद्ध दार्शनिक, नाटककार, कवी, संगीतकार, प्रखर वक्ता हे अश्वघोष होते. आणि त्यांच्या साहित्यामध्ये सौंदर्यशास्त्र, मानवतावाद, नैतिक शा नैतिकवाद, दर्शनशास्त्र होतं. म्हणजे नैतिक नैतिकवादसुद्धा त्यांचं साहित्य होतं अश्व आपल्या अश्वघोषांच्या. सौंदर्यशास्त्र होतं, नैतिकवाद होता, दर्शनशास्त्र होतं. मग येतो मग कालिदास हा शंभर वर्ष हा पहिल्या शत शताब्दीतला, म्हणजे त्यांच्यानंतर आलेला. पण त्यांना त्यांना काय म्हटलं, पहिला पहिला संस्कृतचा पहिला साहित्यिक, पी साहित्यिक पहिले अश्वघोष आहेत. आणि त्यांनी भोगवाद आणि नैतिकवादाचा पुरस्कार केलेला आहे त्यांच्या साहित्यामध्ये. म्हणजे भोगवाद जर निर्माण असेल साहित्यामध्ये, साहित्यातील भोगवाद जर कोणी आणला असेल आणि नैतिकवाद जर कोणी आणला असेल तो आणला कालिदासांनी. त्यानंतर हिंदी साहित्याच्याबद्दल आम्ही ज्या जाऊ हिंदी साहित्याकडे, तर बारावी शताब्दी काळामध्ये अब्दुल रहमान याला अर्धमानही म्हटलं जातं. हे हिंदी साहित्याचे शीर्षकवी आहेत. हिंदी साहित्याचे शीर्षकवी कोण आहे? अब्दुल रहमान म्हणजे अर्धमान.
हे समजून घ्या. हिंदी साहित्य जसं इथे आपले नामदेव महाराज, संत जनाबाई, चोखामेळा आहेत, तसेच बौद्ध साहित्यामध्ये संस्कृत कोण आहेत? अश्वघोष. आणि इथे कोण आहेत हिंदी साहित्यामध्ये? अब्दुलरहमान, अब्दुल रहमान. आता अब्दुल रहमाननंतर बोलू आपण काय आहे तर. आता अब्दुल रहमानांनी काय केलेलं आहे? प्राकृत आणि अपभ्रंश साहित्याचा अभ्यास केलेला आहे. आता का केला अभ्यास? अब्दुल रहमान आहे, पण त्यांनी काय केलं? प्राकृत भाषा म्हणजे पाली प्राकृत आणि अपभ्रंश साहित्याचा अभ्यास अपभ्रंश साहित्याचा अभ्यास केलेला. का केला आता हे समजून घ्या. आता आता हे आता पुढे बोलीन मी याबद्दल. आणि त्यांनी स संदेश रसिक हा ग्रंथ लिहिलेला होता. तो ग्रंथ अवलंबला नाही, पांडुलिपी अवलंब मिळालेली आहे. मुनी विजय मुनी विजय यांना ती पांडुलिपी मिळाली. ती बारा एकोणीसशे बारा तेराला ती पांडुलिपी मिळालेली आहे. परंतु यांचा जो कालखंड आहे हा बारावी शताब्दीतील आहे. त्यांचा कालखंड आहे बारावी शती शताब्दी, समजून घ्या. हिंदी साहित्यात पहिला साहित्य पहिला शिष्य साहित्यिक आहे तो अब्दुल रहमान. त्यानंतर आपण दुसरा दुसरे साहित्यिक आहेत कबूल कबीर, ज्यांना कबीरदास म्हणू, यांच्याबद्दल बोलूया. ते आठ तेराशे अठ्ठ्याण्णव ते पंधराशे अठरा हा त्यांचा कालखंड. आता हा समजून घ्यावा लागणार आहे की अब्दुल रहमान या अब्दुल आणि संत कबीर यांचं नातं काय आहे. हे ते बारा शतकात आलेले आहेत, हे चौ हे चौदा शतकात आलेले आहेत, पण यांचं नातं खूप मोठं आहे. ह्या दोघांनी आपल्या आपल्याला आपला परिचय कोरी व जुला हा दिलेला आहे. त्यांनी जाती काय सांगितली त्यांनी? अब कबीरदासांनी आणि अब्दुल रहमान आणि अब्दुल यांनी आपली जाती काय सांगितली? कोरी वा जुला, ह्या दोन्ही जाती सांगितलेल्या आहेत. आता माणूस दोन जाती कशा देऊ शकतो लिहू शकतो, पण यांनी दिलेल्या आहे. आता हे आम्हाला समजून घ्यावं लागणार त्यांनी कोरी का लिहिली आणि जुला का लिहिली. आता कोरी ही पूर्वाश्रमीची जर आम्ही जर विचार केला तर मुस्लिम धर्म यां त्यांच्या पिढीने स्वीकारल्यानंतर हे मुस्लिम झाले, त्यामुळे कोरीला जुला म्हटलं गेलं. कोरी जुला यां यांचा दोघांचा व्यवसाय काय आहे? विणकाम. कोरी कोरी पूर्वाश्रमी जात, त्यानंतर मुस्लिम झाल्यानंतर ते जुला झाले. ह्या दोघांचा व्यवसाय काय आहे? कोरी जुला दोन्ही एकच. यांचा व्यवसाय काय तर विणकाम. आता कोरी शब्दाबद्दल आपल्याला विचार करायचा आहे. कोरी म्हणजे काय? कोरी हा कोली, कोलीचा ल कटून त्यांनी र हा उपप्रवेश झाला, तर ल हा र आला, तर कोलीचा ॲक्च्युली कोली होते ते. कोली आपण कोली जे म्हटलं ते कोली होते ते. आणि कोलीच्या आधी काय होते ते कोलीय, तर य म्हटला म्हणून कोली झाले. तर कोली कोरी कोलीय कोली कोरी कोली आणि कोलीय. आता हा हा संबंध समजावा लागणार आपल्याला कबीरदास आणि अद्दामान किंवा अब्दुल रहमानबद्दल, कारण त्यांनी स्वतःला कोली आणि हे म्हटलेलं आहे. कोली जुलाब म्हटलेलं, झुला म्हटलेलं आहे. आता कोलिय कोण होते? कोलिय सिद्धार्थ गौतमाची पत्नी यशोधरा, इथे ते माहेरघर कोली वंशाची, कोली गणाचे ते कोण होती? यशोधरा कोली गणाची होती. यशोधरा सिद्धार्थाची पत्नी कोली गणाची होती. हे त्या परिवाराशी निगडीत आहेत, कोलीय परिवाराची. कोलियांचा व्यवसाय विणकाम होता. हा असं ना असं समज आलेला आहे. म्हणून ते यांनी हा स्वतःला कोली म्हटलेला आहे, कोली म्हटलं. आणि म्हणून कबीराबद्दल समजून पुढे कबीराबद्दल आपण बोलूया. सबीर कबीर हे बुद्धाला बुद्धाबद्दल काय म्हणतात समजून घ्या. संत कबीर बुद्धाच्याबद्दल, तथागत बुद्धाबद्दल काय म्हणतात समजून घ्या. आता झिनी झिनी चिनी दादरिया, झिनी झिनी बिनी चादरिया, झिनी झिनी बिनी चादरिया, जस के तस घर बिनी चादरिया, जस के तस घर बिनी चादरिया. अष्टकमल दल चरखा डोले, अष्टकमल दल चरखा डोले. अष्टकमल समजून घ्या, अष्ट क अष्टकमल दल चरखा डोले. अष्टकमल म्हणजे काय, कोणाच्या प्रतीक आहे? बुद्धाचं. अष्ट म्हणजे समजून घ्या, अष्टकमल दल चरखा डोले, पाच तत्वगुण, पाच तत्वगुण दिन पाच तत्वगुण तिन्ही चादरिया. पाच तत्व कोणाचे होते आणि तीन तत्व कोणाचे होते? बुद्धाचे. पाच तत्वगुण तिन्ही चादरिया, पूरब दिशाचे उठी बदरिया. कबीर कुठे जन्म झाला? कबीरा जन्म बनारसच्या, म्हणजे सारनाथ बनारस तिथे, ते पश्चिममध्ये. आणि बुद्धगया कुठे आहे? पूर्वेकडे. म्हणून काय म्हणतात, म्हणून ते काय म्हणतात, पूरब दिशाचे उठी बदरिया, पूरब दिशाचे उठी बदरिया, अपना अपने मेळ संभालो, अपना अपना मेळ संभालो, करवे खेत निर्वाणी, करवे करवे वो खेत निर्वाणी. समजून घ्या मित्रांनो, कबीरदासांची शब्द आम्हाला बुद्धाकडे घेऊन जात आहेत. त्यानंतर संत संत कबीरदास हे बुद्धाच्या प्रेम मार्गावर जाताना दिसतात. संत कबीरदास हे बुद्धाच्या प्रेम मार्गावर जाताना दिसतात आणि म्हण म्हणून त्यांची कबीरदासांचे हे आहे, दोहा आहे, गुरुसो गुरुसो प्रीती निवाहिये, गुरुसो प्रीती निवाहिये, जही तथ निभये संत, जेही तथ निभ निभये संत, प्रेम बिना ढिग दूर है, प्रेम बिना ढिग बिना ढिग दूर है, प्रेम निकट गुरुकंत, प्रेम निकट गुरुकंत, प्रेम निकट गुरुकंत. नवोदय देवी.